लातूर विभागीय शालेय फुटबॉल स्पर्धेत एकोणीस वर्षीय मुलींमध्ये धाराशिवचे ग्रीनलँड स्कूल विजयी. नांदेड येथे विभागीय शालेय फुटबॉल स्पर्धेचे आयोजन क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे व नांदेड जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या वतीने विभागीय शालेय फुटबॉल चौदा, सतरा व एकोणीस वर्ष मुलींच्या स्पर्धेचे आयोजन एक ऑक्टोबर रोजी करण्यात आले. या स्पर्धेत धाराशिव, लातूर, नांदेड शहर व ग्रामीण फुटबॉल संघांनी एकोणीस वर्ष मुलींमध्ये सहभाग नोंदवला होता. यात उपांत्यपूर्व फेरीमध्ये लातूर शहर संघाचा एक शून्य गोलने पराभव केला. यात सान्वी हिरोळे हिने गोल केला व अंतिम सामन्यात नांदेड शहर संघाचा धाराशिवच्या ग्रीनलँड शाळेच्या संघाने पेनल्टी शूटआऊटमध्ये दोन शून्य गोलने विजय प्राप्त केला. यात ग्रीनलँड शाळेच्या वतीने केतकी जाधव व अपूर्वा घायाळ या खेळाडूंनी गोल करून संघाला विजय मिळवून दिला व राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरले. याबद्दल जिल्हा क्रीडा अधिकारी श्री श्रीकांत हरनाळे, ग्रीनलँड शाळेच्या संस्थापिका अनंत लक्ष्मी स्वामी मॅडम, मुख्याध्यापिका उल्का पाटील व जिल्हा फुटबॉल संघटनेचे सचिव शेख जावेद यांनी खेळाडूंचा व कोच स्वाती तेलंग यांचे अभिनंदन केले व पुढील राज्यस्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.